नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. सध्या साड्यांप्रमाणे ब्लाउजेसमध्येही नवनवीन पॅटर्न बघायला मिळतात. आपण आपल्या साडीनुसार आणि बॉडी शेपनुसार आपल्या साडीवरील ब्लाऊजची निवड करत असतो. सध्या तर रेडीमेड ब्लाऊजमध्येही नवनवीन पॅटर्न बघायला मिळत आहे. तर सध्या फॅशनमध्ये असलेल्या रेडीमेड ब्लाऊजचा एक सुंदर असा प्रकार आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा प्रकारचे beautiful elbow sleeves multi thread sequence work blouse खूपच ट्रेंडमध्ये आहेत. साडीवरील फॅन्सी आणि ट्रेंडी लुकसाठी तुम्ही अशा प्रकारचे मल्टी थ्रेड वर्कचे ब्लाऊज नक्कीच ट्राय करू शकता. तुम्ही जर सिंपल साडीसोबत अशा प्रकारचे ब्लाऊज पेअर करून घातले तर तुमचा साडीतील लुक हा खूपच आकर्षक वाटतो आणि यामध्ये भरपूर कलर ऑप्शन्स आपल्याला बघायला मिळतात. यामध्ये तुम्ही साडीचा सेम रंगाचा किंवा कॉन्ट्रास्ट रंगाचा ब्लाऊज पेअर करून वापरू शकता किंवा सिंपल प्लेन साड्यांसोबतही अशा प्रकारचे ब्लाऊज हे खूपच आकर्षक वाटतात. ट्रेंडी व्ही नेक आणि मल्टी कलरची थ्रेड वर्क एम्ब्रॉयडरी असल्यामुळे बऱ्याचशा साडीवरती आपल्याला असे ब्लाऊज पेअर करून वापरता येतात. आणि सध्या साडीवरती रनिंग ब्लाऊज न घालता महिला कॉन्ट्रास्ट रंगाचे ब्लाऊज घालण्याला जास्त पसंती देत आहेत. जर तुम्हाला सुद्धा हे ब्युटिफुल ब्लाऊजचे डिझाईन्स आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.